नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? I hope सगळे मस्त आणि मजेत असणार. तर मंडळी, खूप दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज मी तुमच्याबरोबर गाजरचा हलवा ही रेसिपी शेअर करणार आहे. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर आपल्या चॅनलला एक लाईक मात्र नक्की द्या. आपल्या व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थोडं माझं चुकलं होतं गडबडी गडबडीमध्ये. तर चला तुमच्यासोबत शेअर करते मी गाजरचा हलवा रेसिपी. तर चॅनलसोबत कनेक्ट राहा. हाय हॅलो नमस्कार. हे बघा, आज आपण बनवणार आहे गाजराचा हलवा. आणि हे बघा किती लांब लांब गाजर आहे. पिहू, काय बनवणार आहे आपण आज? गाजरचा
गाजरचा
हलवा.
हलवा.
गाजरचा हलवा बोलून दाखव.
हा का
गाजरचा हलवा.
गाजरचा हलवा.
या तुम्ही खायला, सगळे
सगळे
सगळे खायला या आमच्याकडे.
सगळे आमच्याकडे.
तर आपण दोन दीड किलोचा लगभग आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत. आणि एवढी सारी आता सर्वात अगोदर आपल्याला हे गाजर आम्ही वॉश करून ठेवलं होती सकाळी आणि याला आम्ही धुवून म्हणजे याला मी शिलटे काढून किसून घेणार आहे आणि तुम्हाला मी पुढे दाखवते. हे बघा, तर सर्वात अगोदर आपण काढून घेणार आहोत याचे साल्ट. यो बाजूला म्हणून बेटा लागणार ना तुला,
नाही लागत.
ना लागत आणि लागलं तर मग मी का करू तुला लागलं तर?
ते काय करायचं आहे ना, ते काढायला लागते का असं?
मी काढतो.
आता मी हे काढणार. बाय बाय.
हे बघा, आपण संपूर्णपणे मस्त लाल लाल गाजर आणि या फ्रेश आणि तेच घेतले, याची जी साल काढून घेतलेली आहे. तर आता आपण हे संपूर्ण गाजरची साल काढून घेणार आहोत.
मी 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 हे बघा, आता मम्मी गाजर काढत आहे.
काय बनवणार आहे पिऊ मी? बघा मस्त लाल लाल गाजरचा आता हलवा बनवणार आहोत.
आता मी काय बनवताय? भेंडीची भाजी.
अगं भेंडी नाही आहे ना माझी पिऊ, तर याला भेंडी म्हणते. भेंडी नाही आहे ग पिऊ. तर मी संपूर्ण गाजर किसून तुम्हाला भेटते. सर्व गाजरची साल काढून झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि आपण आता याला किसणार आहोत. तर मी याच्यामध्ये किसून घेते. अशा प्रकारे आपण सर्व गाजर हे किसून घेणार आहोत. तर चला तुम्हाला सर्व गाजर किसून भेटते. आपला सर्व हलवा किसून झालेला आहे, बघू शकता. इकडे ठेवली आहे आपण कढई गरम करायला. तर ते कशासाठी, तर आपण करणार आहोत गाजरचा हलवा. ते तर तुम्हाला माहितीच आहे. पण सर्व कोणी तुपाचा करते तर कोणी डालड्याचा करते, तर आमच्या घरी तूप आणि डालडा नाही खात, त्यामुळे आम्ही तेलाचा बनवणार आहे. तर मी मस्त यामध्ये दोन किल्ली तेल टाकलेलं आहे आणि ते गरम होऊ द्यायचं मस्त. आणि इकून इथे आपण किसून घेतलेले गाजर आहे ते आपण या तेलामध्ये टाकणार आहोत, पण ते तेल गरम झाल्यावर. तर मस्तपैकी आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत आता गाजर, किसलेले गाजर. ते मस्त आपण सर्व गाजर टाकून झालेलं आहे. आता हे तेल आपण मस्त तर हे बघा संपूर्ण आपण एकजीव करून घेतलेलं आहे आणि मस्त याला कलर सुटायला सुरुवात झालेली आहे.
पैकी आपले गाजर मस्त तेलामध्ये भाजून झालेले आहे.
म्हणजे काहीच नाही खाता येत नाही, काकडी खाता येते का सलाद? का बरं?
त्या नंदूच्या याच्यापाशी मग खाणार. स्टँडर्डमध्ये आहे. फायनली आपला हलवा रेडी आहे. तर चला आपण टेस्ट करू. अहो घ्या.
कुठं चालला रे तू? एवढा टाइम तर मान ठेवली सब्जी तुझी. आली आठवण येत.
आपली दुसरी प्लेट आहे, हे आपण घेऊन जाणार आहोत बाबाकडे. तर बाबा काय म्हणतात चला बघूया. घ्या बाबा, बंद करा मोबाईल.
छान झालं.
मस्त.